मेंढरा मेंढरा पाणी पिली आणि आम्ही बसलोय आता झाडाखाली मस्तपैकी. आईने चिक्कू आणलेलं सकाळ तर शालीत आणलेलं काय काय.
हो.
आता चिक्कू खायचे मित्रांनो, पिकल्या जाई चांगलं मस्त. आता चिक्कू Parti चालली सावलीला बसल्या बसल्या. चिक्कू आता घेतलाय खायला.
मला नाही आवडत, नाडी केली सगळी.
पिकाय घातलेला चिक्कू एक नंबर. आणि आपल्या दादांनी आणले देवावरून रेवड्या. दादा गेले तर देवाला आलेला आहेत. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मेंढरं सोडायला आज भरपूर उशीर झालेला आहे आणि आपलं आत्ताच कोकऱ्यांना बिकऱ्यांना सावली बांधले. तर आज आईन मीच मेंढरा काही दादा गेलं बाहेर आपलं. तर आज संपूर्ण दिवसभराचं वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग आपल्या आई कोकऱ्यांना खायला टाकते आतमध्ये गव्हाणीत. ते आपले दिवसभर तेवढंच थोडं थोडं घास घास खातेल. आणि मेंढरं सोडायचं तेच आता कोकऱ्यांची पहिली बैजवारी. आज घरी कोण नाही ना, त्याकरता सगळं असं पॅक करावं लागतं या सगळं पॅक. आणि मग बाहेर काय येता नाही येणार, तेवढंच चगाळत्याल म्हणून आपली आई थोडं थोडं गहू टाकते यांना. शर्ट सोडायचं चाललंय आईचं. आई ही दावण सोडते तवर माझे काय होतेल तेवढी ही दावण सोडून घेतो. आईने बरीच सोडले. कसा बसलाय भाऊ. मेंढरं घेऊन चाललोय. आणि बाबा बघा खिडकीत मित्रांनो, खिडकीत कसं आले ते. तर मित्रांनो, आपली आता मेंढरं येत होती ना, त्या ठिकाणी वरती एक बाबा ना खिडकीमध्ये अख्खं पूर्ण उभं राहिलं होतं. पण मला असं वाटतं त्या खिडक्या काय एवढ्या पॅक असतात का नसतात काय एवढं माहीत नाही मित्रांनो. आणि तिथं ते काय करत असतील काय जणू, पण ते खिळ्यामध्ये असते. पण मला असं वाटतं ते भिंतीला खिळ्यातली ती खिडकी एवढी मजबूत नसेल, कारण का तर ते आपल्याला धोक्याचं आहे असं मला तर वाटते. म्हणजे अजून तर आपण काय ते किती पॅक असतं काय ते अनुभवलेलं नाही. ते अख्खं खिडकीत उभं राहिलेलं मीच हँग झालो. अरे लय असं खिडकीवर कसं काय उभं राहू शकतात ना. चारडा कारणांना तयार करायसाठी असं बाबळीचा पाला पाडलाय. तो तिथं गेलतो मित्रांनो त्या दोन फांद्यांच्या मध्ये आणि तिथनं तोडलंय. तर अहो खाते आहे ना आता शेंगा बिंगा भरपूर आहेत, त्यामुळे शेरडांचा चांगला याडा झालाय. सगळे मेंढरं घेऊन आईन मी आलोय आपल्या इकडं वाड्याला मित्रांनो. ह्या वाड्याच्या शेजारी ना हे असं बांधाला यालेत तसलं, आणि ते यलशाल हो का आखोबाई खाते ना, असलं याल भरपूर आहेत बांधाने, ते यलशाल खाते ते. अरे करडो पडलं बघा.
अशी गचपान झालेलं आहे ना, मेंढरं बऱ्याच दिवस झाले आली नाही इकडं. आपल्या मेंढरांना काय असं बिया नाही, डायरेक्ट मेंढरं मित्रांनो सणासण जाते ते. इचू काट्याचं ह्यांना कसलं बिया नसतो काय नसतो. आपण थोडा पाऊल टाकायचं म्हणलं तरी बेत बेत टाकतो. मेंढरं बघा ना धडाधड जाते ते वर. दादा असलं ना काय टेन्शन नसतं मित्रांनो. आणि दादा मोहर असतात ना, मी आपल्या आजूबाजूने असतो. आणि ह्यो गचपण बघा, हे त्या दिवशी दादा गेलतं तेव्हा वाट बी नव्हती, तेव्हा दादा होतं. आणि आता वाट असून मला भरपूर भीती वाटते इथं. पण काय करता आता, जबाबदारी माझ्यावरती आहे मेंढराची, मेंढरं चारायची. दादा कधी येतात आणि कधी नाही, तर जबाबदारी ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, जबाबदारी घेणं म्हणजे. आपली मेंढरं वाड्यात आल्या ते. आणि कळकीचं बॅट बघा मित्रांनो, एवढी दाट सावली आहे ना या बॅटाखाली, लय बेकार. अशी बेट बेट वाढ्यालाच राहिल्यात, नाही तर मग नाही. असली बेट कळकाची बेट सुद्धा बघाय गावानात आता. मेंढरं सगळे आले ते पाण्यावर हो का. हे मला वाटते मित्रांनो शेततळ भरून इथनं पाणी बाहेर आल्यामुळं वावरात चांगलं पाणी झाले. आणि इकडं बघा काय टाकते ते मुरुम सगळा. मित्रांनो इथं सुद्धा कंपनी तयार होणार आहे, मग काय तर आपलं अवघड होणार पाण्याचं ह्याचं बी. पण आता हा इथं वर काय मेंढरांना पाणी तर पाजावं लागतंय. मेंढरांना इथं पण बरं झालं आपलं 2-4 महिने. मेंढरा मेंढरा पाणी पिली आणि आम्ही बसलोय आता झाडाखाली मस्तपैकी. आईने चिक्कू आणलेलं सकाळ तर शालीत आणलेलं काय काय.
हा.
आता चिक्कू खायचे मित्रांनो, पिकल्या जाई चांगलं मस्त. आता चिक्कू Parti चालली सावलीला बसल्या बसल्या आईची न माझी. असं शालीत बांधून आईने चिक्कू आणलेलं हो का मस्तपैकी. आईने अर्धा घेतलाय खायला, 5 चिक्कू आणलेलं. आईने तर खायला सुरुवात बी केली. चिक्कू <laughs> का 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 गोड आहे का? आई मस्त चिक्कू खाते आणि मी बी आता खायला सुरुवात करणारच आहे. चिक्कू आता घेतलाय खायला.
मला नाही आवडायची मुलं नाडी केली सगळं.
ते काय घातलेला चिक्कू एक नंबर.
तो नंबर निघाला. <laughs>
<laughs> काय झालं?
तिकडे नंबर निघाला.
अयो मेंढरं लय लांब गेली मित्रांनो.
आवडा आपलं कसं एकदा जेवलं की परत जेवाय.
काय हा
मेंढरा तर कसं नाही की एकदा खाल्लं की परत नाही खाल्ली पाहिजे. का वाघ बसतील तेवढीच, ती बी नीट बसणार.
मग आपण एकदाच पोटभर खातो, ते एकदा पोटभर खातेत का?
मग
हां खातेत होय.
मग काय तरी त्यांची ती असं मनच नाही छापाता, सारखंच चालू सारखंच चालू.
काय मेंढरांना पाणी गावलं पण लाईट नसल्यामुळं आपल्याला काय पाणी गावलं नाही. मग आता त्या दिवशी आईने मला पाणी पाजलं होतं, आता मी आईला पाणी घेऊन येणार आहे. चाललोय मित्रांनो पाणीच आणायला, तिकडं खाली फिल्टर आहे तिकडं चाललोय. आपल्या आईसाठी पाणी आणले, जरा जरा की पाणी.
पाणी आणलं ना आईने. मेंढरा बघा कशी सावलीला उभी केले ते या ठिकाणी. सावलीला वाईच ऊन मित्रांनो, इतकं ऊन लागतंय ना बेकार. थोडा वेळ तरी मेंढरं उभे राहिले पाहिजे, नाही तर मग लय बेकारी राव. मस्तपैकी पाणी प्यायचं चाललंय आईचं. आईला आज बोरचं पाणी लय मस्त प्यायला गावलं असतं आया. हे कसलंय?
वाईस कोमट कोमट बोरचं पाणी नुसतं गार गार असतं.
जमिनीमधून येतंय ना. पप्पू बघा, पप्पू मायावर आलता, ते काय नाही दाखवलं. आणि मेंढर आता अशी व्हायचं उभे राहिल्यावर गोड वाटतं आपल्याला बी बसाय गावतं ना.
एवढं नाही खावायचं मग पाच पण.
मी कंता खाऊ?
कंचा बी खा, तुझ्या मनाला वाटेल ते. पप्पा खाते का काय? पप्पू चिकू खायचे का?
पप्पूला दे बर. खा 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 बाळा खा चिक्कू. पप्पूने चिक्कू खायला सुरुवात केली आहे. हो का?
त्यामुळे
<laughs> मेंढरांना आता कांद्याची पिशवी टाकले. पातवान सगळं संपलंय. दोन कांद्याच्या पिशव्या होत्या, पहिली एक टाकली होती आणि आता मी एक टाकले. ते बघा कशी गोळा झाले ते. अशी सगळी गोळा होऊन खाते ते. यात बोगा बागा आहे पण ते काय खाईना तर. हो का? मेंढरा आता आल्या ते कासरोडी गावाच्या पाठीमागं. हो का? हे सगळं वरचं कासरोडी गाव आहे मित्रांनो. हो का? हे कासरोडी गाव आणि गावाच्या पाठीमागं आपलं हे गावात खायला. इथं जरा गावात फुटलेलं आहे ना, गावात चारा आणले ते मेंढरं सगळे बघा. हे गावात मित्रांनो, हे सगळं पावसाचं गावात आहे. पहिली खसरं होती, ह्याच्यामध्ये जोऱ्या ही होत्या आणि यंदा यांनी काहीच केलं नाही वाटतं. अख्खा पाऊस काळा संपला, उन्हाळा आता चालू होता आला, हिवाळा गेला, तरी बी काहीच नाही केलं. त्यामुळं सगळं हिरवंगार आहे हो का. मेंढरं आपली दिसनात सुद्धा काय काय यात गेलेली.
मेंढरा आता आले ते तुरीच्या रानात. हो, यांना पाती घेऊन जायचं मित्रांनो, आशा लागली त्यामुळे मेंढरच उभे राहणार, नुसती पळते ते. आणि सकाळ धरून आईला आणि मला एवढं दबावले ना, लय दबावले बाबा. आपल्या आईला मागं ठेवली आता मेंढरा हाणायला. तो का आई तो का मी आपला मोहर आहे बाबा. मी आईला म्हणलं आता तू मागं राहा, मी मोहरं चालतो, कारण का तर मागं किती ताप असतो ते मागच्याला माहीत असतं. आणि मोहरं बी काय असं सोपं नसतं, मेंढरं पायावर पाय देतात, हे तोंडावर बिंडावर पडायची भीती असते. आणि जाऊ द्या, असेल तसं असेल. या ठिकाणी बघा पक्ष्यांचा थवा कसा बसलाय, कबूतर आहेत मित्रांनो, आणि कशी बसल्या ते जोडीने एकदम. हे आपलं खांबे मेन लाईन आहे, त्याच्या उचीत भरपूर येतो का पलीकडं झाडा उभी, लय मस्त वाटते त्यांना बघून इकडं नाही का असं झाडाच्या शेंड्यांनी. आता ह्यांना बी मित्रांनो जागा नाही राहिली, कंपन्यांमुळं भरपूर झाडं बिडं तोडायचं चाललंय ना. ते आपले बिचारे हो का इथं येऊन हो का हे बघा. पडेल एक झाड आहे, त्या झाडावर लय मस्त वाटतंय ती बसल्यात ती. बघा ते कुंबळाचं झाड किती मस्त, त्यांचं टायमिंग असेल असं झाडावनं ह्याच्यावनं असं इकडं ह्या टायमाला इकडं त्यांना खायला बिला कोणतरी देत असेल. मेंढरं पातीत आलेली आहेत, कांद्याची पाती मित्रांनो. का एवढं वावर हिथून मेंढरं खात्यात ना हिथून तेव्हा तिकडं ते घर आहे ना त्याच्या अलीकडं बांध आहे तिथनं. आपली आई गेली होती घरी मित्रांनो, निघले तो कोकरी
करडा निघली होती कुकर ओरडून.
आणि मग
करडांना लाट टाकून आली ना हा.
पाणी घेऊन मला. हे बघा माझं पाणी आले, आई घरी गेलती मित्रांनो. इथं एवढ्या अडचणीत मी एकटाच मेंढरा हानीत होतो आणि जाऊन मला पाणी सुद्धा आणले हो का या आपल्या बटोरीत. आपल्या मेंढरांना कसलं कवळं कवळं गावात खायला भेटले बघा. फुटवा फुटलाय मित्रांनो गावताचा, लय मेंढरं फुगल्यात आहे, पण हे गावात भारी असते ना ती खात्यात या. बघा आपल्या आईला थांबवली शेवग्याच्या साईडला, दिवस कसं मावळतोय. आणि यांना आपलं खवात खायला लावले बघा. हो भाऊ
तिचा निलाव केला पहिला इथून टाक.
भाऊ आपली सगळी मेंढरं आता वाघरात घालावल्या ते हो का. सगळ्यांना आता टायमिंग मित्रांनो त्यांचा संध्याकाळचा टायमिंग हो का, दिवस मावळला मेंढरं वाघरत. आणि आईचं काय चाललंय या ठिकाणी, काय बघते आई?
कोंबड्याला दाना.
<laughs> कोंबड्या बघा आईच्याकडे नाही. हे बाबा आईची पाहुणी मंडळी सारखंच, आई आली की यांना आशा असते मला आई काहीतरी खायला देणार. ही सगळ्यांची आई आहे बघा. हो का
ठीक आहे माझ्या माग.
मागच लागली सगळी, तिथं डालक्यातच गेली, तिला वाटलं डालक्यातच टाकते का काय आई.
खायसाठी तिला सुद्धा कळतं एवढी की वाचा नाही कर कर कर. यांना सकाळ संध्याकाळ मी दाना घालील तेव्हा. पिवळी पिवळी असती तर नेली असती. अरे हे एक ह्या तलंगीला बरारी मारा येते या दोघी.
संध्याकाळच्या जेवणासाठी आपली आई बॉब्या तळते आज. 2-4 दिवस झालं बॉब्या नव्हत्या आपल्याला, पण आज आहेत. मस्तपैकी कालवण काय करणार आहे?
अंड्याच.
अंड्याचं कालवण आणि त्याचबरोबर ह्या आपल्या बॉब्या मित्रांनो. अंड तळायचं चाललंय. हे पांढरं काय लागलंय हाताला?
कुठं हे ना पिठाचं पिठाचं.
हा हा, पीठ पीठ मित्रांनो. तर गरम गरम तेलात आहे अंडी बघा टाकते.
होय, बाजरीचं पीठ घ्यायला गेले ना तुला.
ते अंड्याचं कालवण.
म्हणलं वाईट बाजरीचं पीठ घातल्यावर मग
चव देतं बाजरीचं पीठ मित्रांनो. टाकलं ना मसाला टाकला ना आपला वाड्यावरचा मसाला टाकला की ओके कार्यक्रम.
आता थोडंसं मीठ टाकून घेते. मीठ टाकून झालं, आता थोडंसं पीठ टाकून घेते.
मीठ आणि पीठ
पीठ टाकून असं तळून घेते वाईट.
मसाला
टाकायचंय ना,
मसाला बी टाकायचा मित्रांनो. इंतजार.
2 चमचे मसाला टाकून असं तळून घेते चांगलं. आता काय दूध बीध नाही त्यामुळं वाईट रस्सा करायचा नाही तर मिरची केली असती तरी झालं.
दूध असलं मित्रांनो दही बी खायला गावतं. मला वाटतं ह्या उन्हाळ्यात गावलं आहे आपल्याला.
हा गावल बहुतेक मागणी.
हा हा, मागणं पार उन्हाळ्यात गावन. आपली जेवणाची ताटं आलेली आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघा आपल्या आत्ता तळलेल्या बोब्या, त्याचबरोबर अंड्याचं कालवण, बाजरीची भाकर आणि आपल्या दादांनी आणले देवावरून रेवड्या. दादा गेले तर देवाला आलेला आहेत, रेवड्या दिल्या ते आम्हाला. तर आईने मला एका ताटात रेवड्या दिल्या ते आणि हे आपले बाजरीची भाकर कालवण ही. तर आजचं आपलं वाड्यावरचं हे मस्तपैकी जेवण आहे बघा. तर मित्रांनो आता आपलं जेवण बिवण झालेलं आहे आणि आता बघा बसलोय. तर आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच Video पाहण्यासाठी Rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.